नमस्कार मंडळी, मी सूरज तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. आज आपण अशा एका सेलिब्रिटीबद्दल चर्चा करणार आहे जो कोल्हापूरच्या अंबाबाईपेक्षा किंवा कोल्हापूरच्या रंकाळ्यापेक्षा आणि कोल्हापूरच्या पन्हाळ्यापेक्षा आज खूप मोठा झालेला आहे. तो सेलिब्रिटी म्हणजे कोल्हापूरचे रस्ते. तर चला जाणून घेऊया आज या रस्त्याबद्दल लोकांना काय वाटतं ते. तर या कोल्हापूरच्या रस्त्याची अवस्था बघताय, याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार सर्वस्वी म्हणजे महानगरपालिकेचे मेन अधिकारी आहेत. कारण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या तुम्हाला जो बुडाला अक्षरशः वाळवी लागल्या, वाळवी त्यातनी त्याच्या खुर्च्यापासून मुळं सुटायला लागल्या, अशी परिस्थिती आता. काय जर या रस्ते तुम्ही अवस्था बघितली पूर्ण, तर लोकांचे या जायला रस्ता म्हणून राहिलेला नाही, पूर्ण डबरं. काय हा रस्ता झालेला ऋतुराज पाटलांच्या फंडातनं, ते सुद्धा या रस्त्याला मान्यता नव्हती. ऋतुराज पाटलांनी सारंग देशमुख मार्फत त्यावेळी रस्ता केला, पण त्यानंतर या रस्त्याकडे पूर्ण दुर्लक्ष झालं लोकांचं. म्हणजे हाय नाही आहे लोक हाय. आता जे पदाधिकारी म्हणजे जे लोकांचे पदाधिकारी जे आहेत, म्हणजे नेत्यांचे पदाधिकारी फिरतात, ते फक्त जिथं गट्टा मतदान आहे त्या गल्लीत घुसणार मशीन जी मशीन घेऊन, तिथलं गट्टा का रस्ता, पण हा जो मेन रस्ता आहे तिथं करणार नाहीत का, तर इथं तुम्हाला गट्टा मतदान मिळणार नाही, असा विषय आहे. आता आम्ही बघितलं तर आम्ही नागरिकांनी अक्षरशः कंटाळून स्वतः बुरुम आणून मोजवायला चालू केले तिथे. आता ह्यो जो बघितला ह्यो बुरुम आम्ही टाकला आणून, ते स्वतः तिथं नेत होते. अभिदेटे साहेबांनी स्वतः ट्रॅक्टर सांगून ह्यो बुरुम आणून टाकला इथं.
रस्त्यासाठी जे बजेट येतं ते जातं नेमकं कुठे?
आता ते जातंय कुठं ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी विचारायला पाहिजे.
नाही विचारलं पाहिजे ना कुणी तर.
होय.
काय तुम्हाला काय वाटतंय कोण कुठे जाते?
आता मेन म्हणजे कसं होत आहे, राजकीय लोकांनी बोलण्यात काय अर्थ नाही आहेत, कारण राजकीय लोक हे फंड येतात आणि प्रत्येक नेता बागा जाऊन त्या रस्त्यावर बघू शकत नाही, बाबा मी किती काम आहे काय आहे.
हा, बरोबर आहे,
तो नेता आला की बाबा फंड आहे उद्घाटन करणार जाणार, पण त्या रस्त्याचं काम कितपत चांगलं आहे, त्या डांबर किती घातले, ऑइल किती घातले, हे बघायचं काम अधिकाऱ्याचं असते.
बरोबर बरोबर आहे.
पण अधिकारी येतात जागेला येतात का ते चिरीमिरी घ्यायची आणि आपण जायचं, आपलं चहा पाण्या खर्च निघाला. या अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगतो, आता जर तुम्ही गेला सा विटा हॉटेलच्या दारात चहा आणि सिगरेट पीठ बसलेले असते ती, पण या इकडे भागात प्रश्नाला यायला नाही. तुम्ही 10 वेळा फोन केला जा, मीटिंगमध्ये आहे, ह्याच्यात आहे, त्याच्यात आहे, हे असं यांचं आहे सगळं.
मग आता सध्या जे इन्फ्लुएन्सर रस्त्यावर बाबतीत प्रश्न विचारतायत, जे बोलतायत त्यांना पण ट्रोल केले जाते कुठं, तर ते धोकादायक वाटत नाही तुम्हाला? काय वाटतं या ट्रोलिंग बद्दल?
कसं तुम्हाला सांगतो, आता काल तुम्ही आज आलाय, तुम्ही मेन म्हणजे तुमच्या यूट्यूब चॅनलचा मी आभार मानतो, कारण मी तुम्हाला एक कमेंट टाकले की बाबा तुम्ही बाकीचे व्हिडिओ करताय, यूट्यूब चॅनलला एक तुमचा व्हिडिओ टाका रस्त्यासाठी, म्हणून तुम्ही आलाच आहे. याबद्दल तुमच्या चॅनलचं पहिला आभार. काय मेन म्हणजे काल आरजे पण आलेले, आरजे काय त्याचं स्वतःचं घर चालतंय, काय पोट चालतंय म्हणून तो करत नाही आरजे.
100% बरोबर, 100% बरोबर.
काय लोकही ट्रोल करतात, बाबा हे रस्त्यावर जात आहेत, तो काय एकटा फिरत नाही, सामान्य माणूस या रस्त्यावर फिरतोय. आता या रस्ते त्या आरजेने केलं, अक्षरशः सांगतो हाडाचा दवाखाना काढायची ते पाडील, अशी या रस्त्या परिस्थिती आहे. पण तुम्ही जे समाजकारण करतात त्या युट्यूब चॅनलवाल्यांनी ट्रोल करू नका.
ट्रोल जे करतात म्हणजे जे म्हणतात की रस्ते करणार, ते काय हवेतून फिरतात का? या रस्त्यावरून फिरणार नाही?
आम्हाला तर तसं वाटतं बहुतेक त्यांचे काय हवेतनं फिरणाऱ्या गाड्या दिल्यात का काय हे आम्हाला कळून झाले.
इथं ह्या रस्त्यामुळे काही प्रॉब्लेम झाले आहेत आतापर्यंत?
बरेच म्हणजे बरेच लहान मुलं फिरते. आता सायकलवरून बघितलं, लहान मुलं पडतात. रस्ता पाणी साठलं की किती हाय हा कळत नाही. महिलांचा अपघात होत्यात, लहान मुलांचा अपघात होत्यात. बऱ्याच वेळा हे ब्रेक मारला तर इथं 3-4 वेळा आम्ही उचलून ठेवतो लोकांनी. अशी परिस्थिती आहे या रस्त्याची.
तर ही परिस्थिती आहे कनेरकर नगर नाना पाटील नगर रोडची आणि ही परिस्थिती सध्या कोल्हापुरात बऱ्यापैकी अशीच आहे सगळीकडे. हे कुठं तर आपण सर्वपक्षीय म्हणून काम केलं पाहिजे, कोल्हापूरकर म्हणून आपण बघितलं पाहिजे, कारण सगळ्याच पक्षाची लोक या रस्त्यावरून फिरणार आहे, सगळ्यांचीच मुलं बाळं सगळीच आपण इथून फिरणार आहे. त्यामुळे अशा बाबतीत मला वाटतंय चांगल्या कामाला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. इथं कुठेही ट्रोल न करता कोल्हापूरकर म्हणून आपण एकत्र सगळी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
याबद्दल बरोबर आहे तुमचं, कारण रस्त्याचा कामात आता तुम्ही आलाय, अर्जी आलेला, हा काय स्वतःचा काय ते बाबा राजकीय हेतू आहे म्हणून ही लोक तुम्ही करत नाही. असा कसं आहे, तुम्ही पण या रोडला फिरताय, आता आम्ही पण करतोय, म्हणजे आम्हाला या रोडच्या समस्या जाणवत्यात म्हणून आम्ही करतोय. ते काय तुमचा राजकीय हेतूसाठी ते लोक, पण ह्या लोकांनी ट्रोल करणं बंद करा. आत्ता जे मला तुम्हाला सांगतोय, हे महानगरपालिका जरा रस्ता केला की तिथे खुदाई करायला जातात. मला एक कळून झाले की त्यात कुठलं गुप्तधन यातनं हुडकायचं आहे हे आजपर्यंत मला कळलं नाही. कुठलं गुप्तधन पुरले कोल्हापूर हुडकायला शाहू महाराजांनी पुरल्याला असं मला वाटायला आता.
बरोबर, धन्यवाद. लवकरात लवकर रस्ता हा महानगरपालिकेने करावा एवढीच अपेक्षा करतो. तर काका, काय वाटतंय रस्त्याची अवस्था बघून काय वाटतं तुम्हाला?
या रस्त्याची अवस्था म्हणजे असं झालंय की महानगरपालिकेतल्या जे अधिकारी आहेत ते गेंड्याच्या कातडीचे आहेत.
बरोबर आहे.
3 वर्ष पूर्ण व्हायच्या आधी हा रस्त्याचं आम्ही महापालिकेला निवेदन दिलं होतं की 1 वर्ष झाल्यावर इथं खड्डे पडल्यात, दुसऱ्या वर्षी तरी खड्डेच खड्डे पडल्यात आणि ह्याला जबाबदार कोण? आता याच्यामध्ये 5 वर्षाला नगरसेवक कोण आहे आणि हे सांभाळते आता फक्त महापालिकेचे अधिकारी, प्रशासन सांभाळते आणि प्रशासनाला इकडे लक्ष द्यायला वेळच नाही.
बरोबर.
वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून फंड येतोय आणि त्या फंडाच्या माध्यमातून टेंडर निघतंय, टेंडरच्या माध्यमातून कामं करायचा एक प्रयत्न होतोय, पण ते काम पूर्ण झाले का नाही ही बघायची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांची असते, पण ते अधिकारी इकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. म्हणजे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी सुद्धा जे आहेत त्यांना ते आता जसं समीरने सांगितलं की त्यांना चिरीमिरी मिळाली किंवा त्यांना काही पर्सेंटेज मिळालं की त्यांना काम झालं का नाही बघायची त्यांना गरज नाही.
बरोबर आहे.
आम्ही अनेक वेळा या रस्त्यासाठी, रिंग रोडसाठी धरणे आंदोलन केले आहेत, रस्ता रोको केलेला आहे, अनेक आंदोलन केली. त्या त्या वेळेला हे आंदोलन दडपण्याचा पण प्रयत्न झाला, पण खऱ्या अर्थानं समाजाला जो त्रास होतो, इथं राहणार नागरिकांना जो त्रास होतोय याच्याकडं पूर्णपणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. खऱ्या अर्थानं आता इथं जर बघितलं, अनेक वेळा या ठिकाणी दिवाळीमध्ये काही कार्यकर्त्यांनी खड्ड्यामध्ये आंघोळ केलेल्या आहेत काय, पण काही ठिकाणी वृक्षारोपण करायचा प्रयत्न केला आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या खड्ड्याच्या कडेला रांगोळी काढून त्याचं निषेध केलेला आहे. पण इकडं खरोखरच महापालिका अधिकारी का लक्ष देत नाहीत? मी त्यांची जबाबदारी नाही का? यांना पगार जो मिळतोय ते कशासाठी मिळतोय? खुर्चीत बसायला मिळतोय की काम करायचं मिळतोय? हे आता आम्ही नागरिकांनी सुद्धा, सुज्ञ नागरिकांनी तिकडं जबाबदारीनं बघणं हे पण गरजेचं आहे. यासाठी आम्ही 2 महिन्यापूर्वी महापालिकेत एक निवेदन दिले याच रस्त्यासाठी. नवीन वासना पाण्या टाकी तो हा वाळूचा डेपो आहे इथपर्यंतच्या याच्यासाठी लेखी निवेदन दिले महापालिकेला, आयुक्तांना पण निवेदन दिले, शहर अभियंत्यांना निवेदन दिले, पण त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले. बाबा याच्यासाठी काय करायला पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना असं पण सांगितलं की आम्ही रस्ता रोको हा करणार आहे. पोलीस डिव्हिजनला सुद्धा याचं निवेदन दिले, पोलिसांनी सुद्धा आम्हाला विचारणा केली बाबा तुम्ही कधी करताय, पण या अधिकाऱ्यांना मात्र त्याची अजिबात दखल घेतलेली नाही.
दखल घेतलेली नाही.
आणि खरं याला दोषी जे आहे ते महापालिका प्रशासन दोषी आहे. नागरिकांनी नागरिकांच्या फंडात करातून हा फंड जातोय, हा फंड काय आपोआप कुठला येत नाही. जे इथं राहणारे रहिवासी त्यांच्याकडनं गटरचा निधी असेल, घरपाळा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून निधी जातोय आणि त्या निधीतूनच करातूनच हा निधी उपलब्ध होतोय आणि त्यांच्याकडे मात्र पूर्ण प्रशासन दुर्लक्ष करतंय. याला पूर्णपणे जबाबदार ही महापालिका प्रशासन आहे असं आमचं मत आहे.
हा रस्ता करताना तुम्हाला काय वाटतं की ज्या पद्धतीचा अवलंब करून हे केलेला आहे, कारण तो 2-3 वर्षातच लगेच वाया जातो, त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे?
100% दुर्लक्ष झालेलं आहे. आम्ही त्या त्यावेळेला महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सांगितले की रस्ता हा कशा प्रकारचा आहे आणि त्याची जाडी किती आहे, लांबी किती आहे, रुंदी किती आहे याचं एक बोर्ड लावा इथं आणि कुठल्या ठेकेदाराला तुम्ही दिले त्याचा फोन नंबर आणि त्याचं नाव, जेणेकरून नागरिक सुद्धा त्याला विचारू शकतील किंवा तू हा रस्ता या तारखेला केला, ही तुझी जबाबदारी आहे पूर्ण व्हायची.
बरोबर. 100% बरोबर आहे.
आणि तशा पद्धतीचं नियोजन कुठल्याही रस्त्याला झालेलं नाही.
100.
मध्यंतरी आज जो रस्ता झाला नवीन रस्ता रिंग रोड, त्या रस्त्याच्या वेळेला सुद्धा जे ठेकेदार होते त्यांना आम्ही बोललो होतो की तुमचा एक बोर्ड लावा इथं.
हं, हं.
आणि त्यावेळेला जे नवीनच त्यावेळेचे जे आमदार होते त्यांना पण मी बोललो होतो, तुम्ही त्यावेळेला सत्तेत असताना तुम्ही आंदोलन केलं होतं रस्त्यासाठी आणि हीच वेळ परत तुमच्यावर येऊ नये.
बरोबर,
पण त्यावेळी काही लोकांना ते खटकलं होतं.
बरोबर,
पण आम्ही इथे नागरिक, मी गेली 39 वर्ष या भागामध्ये राहतोय आणि 39 वर्षामध्ये जे काय आम्ही सोसतोय किंवा भोगतोय ते अतिशय अति आहे.
बरोबर.
इथं काही ते एका अभियंत्यांची आईचं सुद्धा मृत्यू झाला या खड्ड्यांच्यामुळं. महापालिकेच्या अभियंत्याची आई गाडीवरनं जाताना गाडीवर पडून मृत्यू झाला, पण ते झाकलं त्यांनी काय, पण इतकं दुर्लक्ष करणारी महापालिका अधिकारी आणि प्रशासन आहे, म्हणजे याच्या असून उपयोगच नाही असला प्रकार आहे या ठिकाणी.
ऐकले.
या
आता आता काही इन्फ्लुएन्सर आहे जे रस्त्यावर आवाज उठवत आहेत आणि ते चांगल्या कामासाठी उठवत आहेत. ते कुठल्या कुठल्या पक्षात नाही आहेत किंवा कुठल्या ह्याच्यात, त्यांची त्यांची नोकरी आहे, ते इंस्टाग्रामवर चांगले विधायक काम होत आहेत, त्याला पण माणसं ट्रोल करत आहे.
होय होय,
ते कुठं तर थांबलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
100% थांबायला पाहिजे. कसं आहे, नागरिकाचा एक अधिकार आहे, त्याला लोकशाहीच्या माध्यमातून हा काय त्याचा विचारण्याचा, आणि तो काय विचारतोय, त्याला त्रास होतोय म्हणून विचारतोय.
बरोबर. हं. बरोबर.
आणि हे जर तुम्ही नागरिकांचा आवाज दाबत असेल तर लोकशाही आहे कुठं?
लोकशाहीचा गळा चेपायचा तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर भविष्यात जनता जर रस्त्यावर उठलीने आली तर या अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचं फिरणं बंद होईल, घरातनं बाहेर पडणं बंद होईल. आणि हे वेळेतच त्यांनी सावध होऊन या लोकांच्या सुविधा योग्य पद्धतीने पुरवाव्या आणि त्यांनी जी कामं घेतली आहेत किंवा करणार आहेत ती चांगल्या प्रकारे करावी अशी आमची इच्छा आहे.
खूप खूप छान. तर काकांचं हे मत अगदी पटलेलं आहे की ज्याच्या त्याच्या अधिकाऱ्याने ज्याचं त्याचं काम केलं तर कुणाला ही वेळच येणार नाही. एक अभिनेत्याचा मृत्यू होतो आणि अजूनही हे प्रशासन जागं झालेलं नाही. तर कुठेतरी विचार करण्याची गरज आहे कोल्हापूरकरांना. मला एवढं जे म्हणायचं आहे की कोल्हापूरचे रस्ते चांगले झाले पाहिजे. सगळ्यांना बाहेरच्यांना आल्याला वाटलं पाहिजे की हे कोल्हापुरात आलोय आणि सगळ्यांची जबाबदारी आहे आणि रस्ते झाले पाहिजे चांगले, एवढाच आमचा मुद्दा आहे, बाकी काही म्हणायचं नाही. Thank you काका. हा जो काका रस्ता बघायलाय, ह्याला जबाबदार कोण आहे? एवढा घाण रस्ता झालेला आहे याला.
जबाबदारी म्हणजे कसं आहे की ह्याला प्रतिनिधीच जबाबदार आहे, बाकी कोण नाही आहे. कारण सर्वसामान्य माणसाला आपण पाहतो त्यांची अपेक्षा काय, रस्ता, पाणी आणि आरोग्याविषयी समस्या, ह्याच्यापेक्षा त्याची काही असं हे नसते. पण बघितलं तर वर्षानुवर्षे हा रस्ता खडलेला आहे. म्हणजे रस्ता केला म्हणायचं, आता दुसऱ्या 4 महिन्यामध्ये तो हे बाद होतोय. तो का बाद होतोय ह्याचं विश्लेषण झालं पाहिजे.
पण नागरिकांची पण जबाबदारी नाही का? कारण ज्यावेळी रस्ता सुरू होतो त्यावेळी माझ्या मते नागरिकांनी प्रश्न उभा केला असता की काय क्वालिटीचं, काय दर्जाचं काम आहे, तर बऱ्यापैकी सुधारणा झाली असती.
ते जे कॉन्ट्रॅक्टर असतात ते एवढे मगरूर असतात की तुम्हाला त्याच्यापेक्षा प्रत्येक हे कुणाच्या ह्याच्यातनं रस्ता झाला, कुणाच्या माध्यमात ते बोर्ड लावताय तुम्ही, त्याच्या खाली एक क्लिप असावी, रस्त्याची लांबी, रुंदी, उंची, जाडी किती वापरला.
100% बरोबर.
कारण मी चेन्नईत बघितलं हा प्रकार की ते रॅप घेतात आणि त्याच्यात विश्लेषण करतात की डांबर किती मिक्स केलं आहे, सगळे हे वाळू किती मिक्स केली, खडी किती मिक्स केली, हे पाहिजे नाही. तुम्ही तिथं लिहिलं तर विचारणार ना, सुधनारी काय हे करणार आहे.
100% बरोबर.
आणि ही जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते जवळजवळ असं बेधडक असतात, तुम्हाला दाद देत नाही, तुम्हाला कुणालाच दाद देणार नाही. कारण एकदा आम्ही इथं हे केला होता, रस्ता खराब म्हणून बंद, ते टाकून गेले, ते आलेच नाहीत, म्हणजे परत नाहीच झाला तो, घेत नाही, घेत नाही.
जबाबदारी घेत नाही. आत्ता काही इन्फ्लुएन्सर आहेत इंस्टाग्रामवरचे, ते रस्त्यावर आवाज उठवत आहेत, ते चांगलं बोलत आहेत की रस्ते झाले पाहिजेत आणि सगळ्या समजा रस्ता झाला तर तो सगळ्यांनाच येणार आहे, असं कुठल्या पक्षाला नाही, सर्व पक्षीय जाणार, सगळे नेते जाणार, आपण सुद्धा जाणार आहे.
हां, बरोबर बरोबर. हां,
पण त्यांना खूप प्रमाणात ट्रोल पण केले जाते. तर असं जर व्हायला लागलं तर कोल्हापुरात आवाज उठवायला सुद्धा कोण उभं राहणार नाही. त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, आवाज मग टोल चांगल्यासाठी चांगलंच केलं पाहिजे. एखादी गोष्ट कुठल्याही पक्षाचं तर राजकीय घेण्यात काय अर्थ नाही, दरवेळा वेगळा असतो, पण ते रस्ता होत असताना असं चांगलं एखादा जर आवाज उठवतो त्याला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे आहे.
घेणं नाही. हा, बरोबर आहे. चांगलं कुठलंही विधायक काम असलं आणि कोण त्याच्याबद्दल बोलत असलं तर त्याला सगळ्यांनी होणार आहे.
सक्सा त्याच्यामुळंच प्रगती होणार आहे, लक्षात घ्या.
बरोबर
म्हणजे उठायचं नाही काय हे नाही आणि ते हे असं झालं तसं झालं तसं उपयोगाचं नाही ते.
बरोबर आहे.
म्हणजे त्यासाठी नागरिकांनी आवाज उठवतातच, फक्त त्यांना वाली नाही आहे असं आलंय. तुम्ही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टबाबत बोलाय जावा तुम्ही नाही बसले की दुसऱ्या दिवशी कॉन्ट्रॅक्टर सोडून जातोय तिथून, कारण त्याला कुणाच तरी अभय असतंय.
उत्तरच देत नाही ते.
आता पेपरला सारखं आम्ही वाचतोय की 100 कोटी रस्त्याला घेतलं, 150 कोटी, आता आम्हाला त्याच्यातले शून्य पण समजत नाही, काय कुठं काय आहे तेच मला समजत नाही.
आलं. ते जातोय कुठं?
म्हणजे हे ते
निधी निधी खड्डा बुजवायला जातो, रस्ता होतच नाही, असं झालंय सगळं.
नाही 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 होत नाही, होत नाही. त्यामुळे सकाळी तुम्ही जर सकाळी 5:30 वाजता आला तर ज्येष्ठ नागरिक इथनं एवढे फिरत असतात तर ते हे बघा रस्त्याला चालता सुद्धा येत नाही अक्षरशः, अशी परिस्थिती आहे.
हम्म. नाही, बरोबर आहे.
कोण सर्वसामान्याचा आवाज हे करणार, असं आहे की नाही?
काकांचं मत आहे सर्वसामान्याचं कोणी ऐकत नाही, त्याला कोणी वाली नाही. असेच काही प्रश्न आणि काही नागरिकांना विचारण्याचा प्रयत्न करू आपण. धन्यवाद काका.
ह्याची रुंदी किती आहे बघा, रस्ता किती पाहिजे मोठा बघा. म्हणजे आता ॲक्च्युली आम्हाला माहीत नाही की हिची रुंदी किती, बोर्ड पाहिजे.
आलं. लेंथ किती आहे, एक बोर्ड पाहिजे, ते पण लक्षात आहे. बरोबर आहे, 100%.
तुम्ही लावता ना अमुकाच्या ह्याच्यातून निधीतून, मग तिथं खाली हे काय येत नाही, टेंडर काय येत नाही, सगळं टेंडर यायला पाहिजे, क्वेश्चन पाहिजे, त्याची वॅरंटी किती आहे हे पाहिजे, म्हणजे मग निश्चित.
100% बरोबर आहे. आलं लक्षात, लक्षात. 100% बरोबर आहे.
आणि हे जर काम पूर्ण नाही झालं तर एखाद्या सरकारी अधिकाऱ्याचं त्याच्यावरती हे पाहिजे.
हम्म.
दुसरी गोष्ट, ह्या रस्ता करत असताना त्याच्यावर सुपरवायझर असतात, त्यांची ड्युटी आहे ती.
हम्म. बरोबर आहे, 100% बघायला पाहिजे.
सुपरवायझरनं बघाय नको, कधीही कोणी येत नाही,
ते ज्याची त्याची जबाबदारी जर ते ज्याचं त्याने व्यवस्थित पार पडली तर कुणाकडे लक्ष देण्याचीच वेळ येणारच नाही.
येणार नाही, हे मोर्चा म्हणा हे होणारच नाही.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
मग कॉन्ट्रॅक्टर तरी काय त्यांना परवडत तेवढाच केलं असणार, त्यांचे बी त्यांना त्यांचे काय चूक असं आम्ही म्हणणार नाही किंवा प्रतिनिधीची असं म्हणणार नाही.
ते झालेलं बरं, बरोबर आहे.
मग हे काय झालं, एक ठिकाणी भोग पडा, 10 ठिकाणी हे झाले.
काय झालेलं आहे.
प्रत्येक जण बघितलं परवा टेंडर काय असतंय काय प्रक्रिया, म्हणून बघितलं की नको वाटतंय. म्हणजे
कुठं तर राजकारण सोडून फक्त विकास कामावर भर दिला पाहिजे, एवढंच काकांचं म्हणणं आहे.
हां बरोबर, विकास कामं व्हायला पाहिजे.
झालं, जाऊ दे. खूप खूप छान काका, खूप छान वाटले तुम्हाला भेटून.
Thank you.